करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
वेंगुर्ला येथील अंडरग्राऊंडसाठी उभारलेल्या पॅनलचा त्रास नागरिकांना होत असल्याचा आरोप सचिन वालावलकर यांनी केला आहे. अधिकाऱ्यांनी दिशाभूल केल्यानं वालावलकर आक्रमक झाले. ट्रान्सफॉर्मरसाठी पैसे मंजूर होऊन ते का होत नाहीत? कोट्यवधी रुपये दीपक केसरकर यांनी दिलेले असताना काम होत नसल्याची तक्रार त्यांनी केली. यावेळी आमदार दीपक केसरकर यांनी मध्यस्थी करत यावरती तात्काळ कारवाई करण्याचे आदेश दिले.
वेंगुर्ला शहरामध्ये आपण जी केबल टाकलेली आहे त्या केबलचा त्रास लोकांना एवढा झालेला आहे की त्याचे जे पॅनल आपण उभे केलेले आहेत प्रत्येक शहराच्या नाक्या नाक्यावर, त्या पॅनलमुळे लोकांना गाड्या लावता येत नाही, लोकांना भाजी मार्केटमध्ये भाजी घेऊन बसता येत नाही आणि त्या त्याचा काही झिरो उपयोग आहे. तुम्हाला वारंवार सांगून सुद्धा गेले तीन वर्ष माझे अर्ज तुमच्याकडे आहे, या पॅनलचा उपयोग काय तो तेवढं सांगा. आजच्या मीटिंगमध्ये आमदार साहेबांना कळू दे, तुम्ही जो पॅनल लावलेला आहे एवढे एवढे उंचीचे पॅनल संपूर्ण शहरामध्ये जवळजवळ चार पाच आहेत, बाकी ठिकाणी बाहेर आहेत. गटारात तुम्ही उभे केले साहेब, जिथे गटारातून पाणी जातं ना त्या गटारात ह्यांनी आपले पॅनल उभे केले, कशासाठी उभे केले ते कारण तरी सांगा. तुमच्या इंजिनियरला विचारा ना, दहा वेळा सांगून सुद्धा तुम्ही त्याचा उत्तर दिलं नाही.
काय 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 सांगा ना काय?
ते आर एम यू आहेत, इलेव्हन के वीचं जे अंडरग्राऊंड
केसरकर साहेबांनी पूर्णपणे लेवल आम्ही हे टाकले पोल, तुम्हाला त्रास नको म्हणून, आणि शहरात पूर्णपणे आमच्या पोलवरून लाईट आहे, तुमच्या एकाही पोलवर लाईट नाही. एवढी व्यवस्था दोन कोटी रुपये देऊन आपण केलेली आहे, तरी असताना सुद्धा तुमच्या तारा सगळ्या लोंबतायत त्या संपूर्ण शहरामध्ये. दुसरी गोष्ट, वडकोल सारख्या भागामध्ये केसरकर साहेबांनी ट्रान्सफॉर्मर केव्हा मंजूर केलं माहिती आहे शिफ्टिंगचा? आज एक वर्ष झालं तुम्ही ट्रान्सफॉर्मर हे करत नाही, शिफ्टिंग करत नाही, एक वर्ष पैसे येऊन पडले तुमच्याकडे. किती वेळा तुमच्याकडे यायचं, किती निवेदन द्यायचे, आमच्यासारख्या माणसाला हा त्रास आहे जो आम्ही सातत्याने तुमच्या संपर्कामध्ये असतो.
रेल्वे रेल्वे स्टेशनचा ट्रान्सफॉर्मर का नाही?
पण साहेब चालतात त्या, मग जर सगळी लाईट गेली तर आमची लाईट का जाते?
मध्ये आहे, आहे ऑपरेशन मध्ये आहे.
त्या केबलवरून लाईट चालते का? आणि जर तुम्ही बघा काहीतरी उत्तर देऊ नका तुम्ही, मग सिंगल केबल
हो, जाते. नाही, खरंच जाते ना. पाहिजे तर मी कुठली
तुम्ही जाऊन
सिंगल
केबल
खात्री करा ना.
नाही, खात्री करून सांगतो साहेब मी, मी ह्यांच्या हे आता नवीन आले, पण सिंगल केबल आहे की नाही?
नाही, तसं नाही, तसं नाही. गेलेले असतील तर त्याला
केबल सिंगल आहे की नाही?
काही ठिकाणी काही ठिकाणी सिंगल आहे, काही ठिकाणी डबल रन आहे.
डबल कुठेही नाही आहे, प्रत्येक ठिकाणी सिंगल सिंगल केबल असल्यामुळे साहेब
काही ठिकाणी म्हणजे जी नवीन झाले ना काम त्या ठिकाणी ते
पण आता त्याला कसं हे डमी असेल तर
आहे की नाही साहेब?
मेन मेन मार्केटमध्ये सर काय
काढून टाका. डमी आहे.
एकच तरी चार ठिकाणी मार्केटला चार ठिकाणी आहेत ना, मी सांगतो
हे बघा, डमी डमी असेल तर काढून टाका.
मी तुम्हाला स्वतः दाखवतो हा सगळं, पण मला प्रत्येक हे माहिती आहे कुठे
एकूण एकूण किती शहरामध्ये लाईट
ते नवीन आहेत, त्यांना अजून काही पूर्ण शहर फिरलेले नाही, त्यांना काहीही माहिती नाही, म्हणून म्हणून सांगतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.